गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर माझ्या एका नवीन रेसिपीमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर तुम्हाला आजचा दिवस सगळ्यांना खूप छान जावो, आरोग्याचा जावो हीच बापाचरणी प्रार्थना. तर आज तुम्हाला मी कारल्याची रेसिपी दाखवत आहे आणि मागे मी तुम्हाला रेसिपी दाखवली ती वेगळी वेगळ्या पद्धतीची होती आणि ही वेगळ्या पद्धतीची क कारल्याची रेसिपी आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, न स्किप करता बघा. हे बघा, असे कारले कापायचे आणि असं मध्यभागी कापून घ्यायचं. हे बघा, हे बघा असे. हे बघा, हे जाडं मीठ घेतलं आहे. तर हे बघा, असं कारल्यामध्ये नाही जाड मीठ घेतलं आहे मी. तर हे बघा, हे असं कारल्यांच्या फोडीमध्ये भरायचं. हे असं कारल्यांच्या सगळ्या फोडींमध्ये भरून घ्यायचं. हे बघा, सगळे सगळ्या कारल्यांमध्ये मी हे जाड मीठ भरून घेतलं आहे. आणि हे बघा, कारलं शिजायसाठी मी ताक टाकते बरं का. तुमच्याकडं दही असेल तर दही टाका, ताक असेल तर ताक टाका आणि दही ताक दोन्ही एकत्र पण टाकलं चालतं. आणि हे बघा, मी दोन चमचे दही पण टाकणार आहे. बघा किती छान मस्त घट्ट दही झालं आहे. मस्त पारंपरिक पद्धतीने मी हे दही बनवलेलं आहे. असं आपल्या गा ह्याच्यामध्ये मडकं म्हणा गाडगं, दोन चमचे दही टाकायचं, दोन तीन चमचे टाका. आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं दहा पंधरा मिनटासाठी. बघायचं मधून एक वेळेस. आणि खूप जास्त पण कारले ना शिजू द्यायचे नाही बरं का, बघून घ्यायचं. दोन तीन प्रकारच्या कारल्याच्या रेसिपी दाखवल्या आहे मी आणि आता ही वेगळी रेसिपी, आगळी वेगळी रेसिपी. आणि कारलं अजिबात कडू होत नाही याची मी ट्रिक सांगणार आहे. तर व्हिडिओ आहे ना पूर्ण न स्किप करता नक्की बघा. आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि गॅस कमी करू. आणि हे बघा, शेंगदाणे आणि सहा सात मिरच्या मी भाजून घेते. हे बघा, आपण झाकण काढून बघू कारले शिजले का. गार पाण्याला हात लावला मी, तर एवढेसे जरी शिजले ना तरी बास शिजले. आता गॅस बंद करायचा. मिरच्या शेंगदाणे भाजून घेतले आणि शेंगदाणे तुमच्या अंदाजेनुसार घाला. मी हे शंभर ग्रॅम घातले असं आता आमच्या तिघांचीच भाजी आहे, छकुला तेवढं खात पण नाही, दोघांची समजा. तुमची जेवढे माणसं असेल त्या पद्धतीनं त्या त्याप्रमाणे शेंगदाणे घाला.
तर हे बघा, कारल्यामध्ये मी पाणी टाकलं आणि आता हे कारले ना आपण धुवून घ्यायचे. याच्यामध्ये बी आहे ना हे पण काढून टाकायचं आणि दोन पाणी टाकायचे बरं का, म्हणजे गरम असतं ना ते गरम नाही लागणार. गरम पाणी काढून टाकायचं आधी, परत गार पाणी टाकायचं. हे बघा, हे असं बी ना असं काढून टाकायचं. तुम्हाला कवळं बी असेल ना, एखाद्याला कवळं बी आवडतं बरं का ठेवते, पण आमच्या घरात आवडत नाही कवळं बी, म्हणून मी हे पण काढून टाकते सगळं. असं काढलं का <clears throat> परत पाणी घ्यायचं, धुवून काढायचं आणि असं मस्त असे चांगले चोळून धुवायचे बरं का कारले. आता मी दोन पाण्यानं धुवून झाले, हे तिसरं पाणी. आणि नंतर असे चांगले असे पिळून घ्यायचे, असे पिळून घ्यायचे. हे बघा, असे पिळून घेतले मी कारले <clears throat> मस्त असे म्हणजे पिळून घेतले ना याचा कडूपणा पूर्ण निघून जातो. आपण दही ताक टाकतो ना तर त्यामुळे कारलं अजिबात कडू लागत नाही. तर ही ट्रिक नक्की वापरा. दही क्या टाका किंवा ताक टाका, दोन्ही नसेल तर लिंबू टाका. लिंबू दोन्ही म मधून कापायचं, पिळायचं आणि त्या लिंबाच्या दोन फोडी पण कारल्यात टाकून द्यायच्या शिजताना, त्यानंतर धुताना निघून जाता. हे बघा, फ्राय पॅन ठेवलं आहे, मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतडती आहे मस्त. जिरे टाकले, जिरे मस्त फुलले, हिंग टाकला आणि हे कारले याच्यात टाकून दिले. तर मस्त हे कारले परतून घ्यायचे, कमी गॅसवर परतवायचे बरं का पाच दहा मिनटं. हे बघा, हळद टाकली, हळद पण मस्त याच्यामध्ये परतून जाते आणि हळद पूर्ण असं म्हणजे कारल्यांमध्ये मिक्स होती. आणि या कारल्याच्या भाजीला आहे ना तेल थोडंसं थोडंसं जास्तच वापरायचं, थोडंसं, कारण ते असे परतले गेले पाहिजे. बघा मी असे ना आता या वरच्या साईडनं असे भा म्हणजे तेलामध्ये परतून घेतले, परत ही खालची साईड केली आहे. तर हे बघा मस्त परतल्या जाते बरं का. मग मग सगळ्या बाजूनं सारखे परतल्या जाते. आणि तुम्हाला असं वाटेल की कारले वातड झाले का काय, म्हणजे आता ते तेलामध्ये भाजल्यामुळे ना असे आपल्याला असं वाटतं ते भाजीमध्ये वातड लागतील खायला किंवा ते कडक होतील. याला काही घाबरायचं नाही. आपण वरतून शेंगदाणे टाकले का ते परत शिजल्यानंतर खूप छान होत्या खाण्यासाठी, म्हणजे नरम पण होऊन जाता नंतर. आणि कारले परतवायची प्रोसेस आहे ना ही कमी गॅसवरच करायची बरं का, करायची, कारण आहे ना फुल गॅस केला ना तर जळून जाण्याची शक्यता असते आणि आलटीपलटी करीत राहायचं सारखं.
आणि नक्की तुम्ही मी केलेलं कारलं आहे ना, तर अशी म्हणजे हीच ट्रिक वापरून ट्रिक वापरून माझ्यासारखं सारखं कारल्याची सारखी कारल्याची भाजी बनवा, नक्की तुम्हाला आवडेल आणि मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण हे हिरवी मिरची आणि शेंगदाणे लसूण वाटला ना, तर आता हे टाकून द्यायचं. कमीत कमी पंधरा वीस मिनटं मी कमी गॅसवर हे कारले परतून घेतले. आता शेंगदाणे टाकून पर परतल्या गेले. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं. तर आपल्याला कारल्याची, हिरव्या मिरचीची आणि शेंगदाण्याची ही पातळ भाजीची रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे. तर ही नक्की नक्की ट्राय करा आणि करून बघा, खूप खूप छान लागते. क कारलं न खाणारे लोकांसाठी तर खूप ही भाजी उप म्हणजे उपयोग. काही काही ना कसं कारलं कडू लागतं, पण हे शरीरासाठी आवश्यक असतं. तर नक्की ही ट्रिक वापरून कारल्याची भाजी करा आणि त्यांना खाऊ घाला आणि मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि चवीपुरतं मीठ, मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर. बघा किती छान झाली भाजी. आता ही आमच्या दोघांसाठी जास्तच झाली आहे, पण आहे ना ही शिळी भाजी पण खूप छान लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर आणि आपल्या ज्वारीच्या भाकरीबरोबर तर खूप छान लागते. चपातीबरोबर पण छान लागते, पण बाजरीच्या भाकरीबरोबर खूपच छान लागते. तर ही कारल्याची भाजी ना <clears throat> तर मी हिरवी मिरची घालून केलेली आहे, हिरवी मिरची आणि शेंगदाणे. तर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर मला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि छोटे छोटे ट्रिक वापरून ही भाजी मी केलेली आहे, तर नक्की तुम्हाला सगळ्यांना आवडेल, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि ज्या भांड्यात आपण कारले उकडले ना, शिजवले ना, त्या भांड्यात भाजी करायची नाही. आता मी दुसऱ्या कढईमध्ये कारले उकडले आणि फ्राय पॅनमध्ये ही भाजी केली. त्याच भांड्यात जर केलं आपण तर मग कारल्याची भाजी कडू होण्याची शक्यता असते, म्हणून भांडं बदलून घ्यायचं. तर सगळ्यांनी कारल्याची भाजी खायला या. बाय.